आणि आता या बातमीपत्राची सुरुवात करूया उद्याच्या चौथ्या टप्प्याच्या मतदानाने. उद्या 11 मतदारसंघात मतदान होणार आहे. यासाठी मतदान केंद्र सज्ज झालेली आहेत. बीड, जालना, नंदुरबार, मावळ, जळगाव, शिरूर, रावेर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, शिर्डी आणि अहमदनगरमध्ये उद्या मतदान पार पडणार आहे. चौथ्या टप्प्यात बीड, शिरूर, छत्रपती संभाजीनगर आणि पुण्यात काही प्रतिष्ठेच्या लढती आहेत. पंकजा मुंडे, अमोल कोल्हे, चंद्रकांत खैरे, आढळराव पाटील अशा दिग्गजांच्या लढती चौथ्या टप्प्यात आहेत. त्यामुळे आता उद्या मतदार राजा कोणाला कौल देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण बघतोय चौथ्या टप्प्यासाठी राज्यात 13 मे रोजी मतदान होत आहे. राज्यातील 11 मतदारसंघातील प्रमुख लढती कोणत्या आहेत त्यावर नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. हिना गावित विरुद्ध गोवाल पडवी, भाजप विरुद्ध काँग्रेस अशी ही लढत नंदुरबार मतदारसंघात. जळगावात स्मिता वाघ भाजपच्या विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे करण पाटील. रावेर मतदारसंघात रक्षा खडसे विरुद्ध श्रीराम पाटील, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार. जालन्यात रावसाहेब दानवे विरुद्ध कल्याण काळे, भाजप विरुद्ध काँग्रेस अशी ही लढत. आणि मावळमध्ये दोन शिवसैनिकांमधली लढत, श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे, शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी ही लढत असणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत, संदीपान भुमरे विरुद्ध चंद्रकांत खैरे विरुद्ध इम्तियाज जलील. आणि पुण्यात सुद्धा तिरंगी लढत, मुरलीधर मोहोळ भाजपचे विरुद्ध रवींद्र धंगेकर, काँग्रेस विरुद्ध वसंत मोरे. आणि अहमदनगरमध्ये सुद्धा प्रतिष्ठेची लढत, डॉक्टर सुजय विखे पाटील भाजपकडनं विरुद्ध निलेश लंके राष्ट्रवादी पवार गटाकडनं. शिर्डीत पुन्हा एकदा दोन शिवसैनिकांमधली लढत, शिंदे विरुद्ध ठाकरे गट, सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे. तर बीड मतदारसंघातली ही अतिशय महत्त्वाची लढत, भाजपच्या पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनावणे. आणि शिरूर मतदारसंघातली सुद्धा लढत चुरशीची होईल, शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे. दरम्यान उद्धव